Public Finance म्हणजे सार्वजनिक वित्त हा महत्वाचा टॉपिक आहे. बरेच प्रश्न याच्यावर येतात, म्हणजे एस टी ला सुद्धा खूप वेटेज यायचं, राज्यसेवेला पण बरेच वेटेज आहे. आता इथनं पुढे आपला थोडा डायनामिक पार्ट सुरू झाला. आता हा बेसिक होता आरबीआय पर्यंतचा, सार्वजनिक वित्त नंतर थोडं आता डिफिकल्टी सुरू होईल, काय काय गोष्टी थिअरीज वगैरे येते. आता सार्वजनिक वित्त म्हणजे थोडक्यात कसं आपल्या घरातलं कसं बजेट असतं, खर्च जमा हे सगळ्या गोष्टी, त्याचं मॅनेजमेंट कसं केलं जातं, त्याच पद्धतीने सरकारचं मॅनेजमेंट म्हणजे सार्वजनिक वित्त. Public Finance ही जी कन्सेप्ट होती ती आधीच्या राजाच्या काळात वगैरे होती, तुम्ही बघत असाल खजिनदार वगैरे राजाच्या काळात पण असायचा, तो सरकारी खजिने वगैरे सांभाळायचा, जमा खर्च त्याच्याकडे असायचा, पण ते एवढं जास्त टेक्निकली साऊंड नव्हतं. आता आपण सगळ्या गोष्टी एकदम टेक्निकली साऊंड केलेल्या आहेत. दुसऱ्या महायुद्धानंतर या गोष्टी अजून जास्त चांगल्या पद्धतीने व्हायला लागल्या. सार्वजनिक वित्त म्हणजे थोडक्यात सरकारची जमा आणि खर्च आणि त्याचं केलेलं नियोजन, थोडक्यात सार्वजनिक वित्त त्याला म्हणतात. Public Finance म्हणजे काय, तर लोकांचा पैसा कशा पद्धतीने खर्च केला जातो. आता यासाठी काही तज्ञ, अर्थतज्ञ त्यांनी काही डेफिनेशन सांगितलेले. ह्यू डाल्टन काय म्हणतोय, सार्वजनिक वित्त व्यवहारमध्ये सरकारच्या आधिपत्याखालील सरकारचे उत्पन्न आणि खर्चाचे आणि त्याच्या संबंधात असणारी सगळी बाब, सरकारचा जमा खर्च संदर्भात येणारी सगळी बाब म्हणजे सार्वजनिक वित्त. फिंडले शिरास काय म्हणतोय, सार्वजनिक सत्तेचा निधी खर्च करणे आणि निधी उभारणे याचा अभ्यास, कसं जमा करायचं आणि कसं खर्च करायचं, सगळ्यांचं थोडंफार शब्द मागे पुढे, मात्र बेसिक जो इसेन्स आहे तोच आहे. तर लॉर्ड स्टॅम्प काय म्हणतो ते लिहून घ्या, पुस्तकात पण नाही आहे, हे लिहून घ्या, ह्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. त्याची देशाच्या कर क्षमते सांगितलं त्यांनी, देशाची कर क्षमता म्हणजे देशातील लोक दुःखी कष्टी व आर्थिक संघटन विस्कळीत न होता, विस्कळीत चुकले न होता जेवढा कर देऊ शकतो. सरकारला तर पैसे उभारायचे, ते कसं उभारणार, टॅक्स मधून उभारणार. मात्र ते टॅक्स किती पाहिजे, तर लोक सुद्धा नाराज झाले नाही पाहिजेत. नंतर सरकारला ऐंशी नव्वद टक्के द्यायचे म्हणल्यावर कमवायचं कशासाठी? आधी असं ना पन्नास साठ टक्के कर्ज असेल तर मग लोक कमवणारच का ना, सगळं सरकारला द्यायचं आहे म्हणल्यावर. त्यामुळे लोक दुःखी कष्टी नाही झाले पाहिजेत. आणि असं पण पाहिजे की इकॉनॉमी आहे ना ती जास्त त्याचं प्रोडक्शन लेवल किंवा त्याची जी क्षमता आहे ती वाढत चालली पाहिजे, इकॉनॉमीला चालना दिली पाहिजे, अशा पद्धतीने टॅक्स सिस्टम पाहिजे असं लॉर्ड स्टॅम्पनं सांगितलं होतं.
आता सार्वजनिक वित्त ही जी गोष्ट आहे ना ती दुसऱ्या महायुद्धानंतर जास्त पुढे आली, कारण जर आपण नियोजनपूर्वक खर्च केला आपल्याला अडचणीच्या काळातच या गोष्टी जास्त सुचतात, बरोबर आहे का? ज्यावेळेस दुसरं महायुद्ध झालं होतं त्यावेळेस बरेच देश, आता पहिलं महायुद्ध ज्यावेळेस झालं त्यावेळेस सगळ्या देशांनी जे जर्मनी किंवा त्याच्या सोबतचे ऑस्ट्रिया वगैरे होते त्यांच्यावर बरेचसे निर्बंध लादले, हिटलरला वगैरे, आणि निर्बंध लादल्यामुळे त्यांच्याकडनं ते खंडणी पण घेतलं. मग आर्थिक व्यवस्था अजून जास्त विस्कळीत झाली आणि परत जो शोषित आहे तो परत दुसऱ्यांचं शोषण करणार, एका लिमिटच्या पुढे गेलं तर ते परत त्याला रिॲक्ट करणारच आहे. त्यातून दुसरं महायुद्ध आलं. दुसऱ्या महायुद्धामध्ये मात्र ही चूक परत केली नाही, कारण त्यावेळेस चांगले नेते होते चर्चिल सारखे, तर त्यांनी परत काय ठरवलं, सगळ्या ज्यावेळेस एकत्रित बसले की आपण आता जर्मनीवर कर लादल्यामुळे दुसरं महायुद्ध झालं, जर युद्ध व्हायचं नसेल तर त्यांना मदतीचा हात देऊन त्यातनं बाहेर काढला पाहिजे. मग त्यानंतर परत त्यांच्यावर कर म्हणजे त्यांनी खंडणी वगैरे लादली नाही आणि त्यांना बाहेर काढण्यासाठी मदत केली. त्यामुळे आज जपान जपान या देशातले तरी पण आता चांगलं आहे, कारण त्यांनी इकॉनॉमिकली जोपर्यंत आपण साऊंड साऊंड असतो, सगळ्या युद्धाचं वगैरे कारण काय असतं, अर्थकारण हेच सगळ्या युद्धाचं भांडणाचं बऱ्याच गोष्टीचं कारण असतं. तर त्यावर त्यांनी लक्ष दिलं आणि दुसऱ्या महायुद्धानंतर ही जी सिस्टम आहे ते टेक्निकली साऊंड करण्याचा प्रयत्न सुरू झाला. आणि त्यानंतर मग वेगवेगळे अर्थतज्ञ आले ज्यांनी सार्वजनिक धोरणासंदर्भात किंवा राजकोषीय धोरणासंदर्भात सिद्धांत मांडले. आता त्यामध्ये वॅगनर वॅगनरचा अठराशे त्र्याण्णवचा सिद्धांत आहे. पुस्तकात अजिबात लिहू नका, फक्त समजून घ्या. आता हे सिद्धांत जर तुम्ही तसेच पाठ केले ना तर तुमच्या लक्षात राहतील, पण तुम्ही आता जेवायला जाऊन आला तरी पण विसरून जातील ते. त्यामुळं ते सिद्धांत लक्षात घेऊन करायचे. आता वॅगनरचा कालखंड बघा कधीचा आहे तो, अठराशे त्र्याण्णवचा. ॲडॉल्फ वॅगनरनं काय केलं होतं त्यावेळेस, वेस्ट युरोप, आता वेस्ट युरोप जे आहे ना ते सदन मानलं जातं, जसं महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र ते थोडंसं सदन आहे. वेस्ट युरोपमध्ये ज्यांनी जगावर राज्य केलं, स्पेन असेल, इंग्लंड असेल, फ्रान्स असेल, हे सगळे देश येतात. इकडे जे देश आहेत मॉन्टेनिग्रो वगैरे ते एकदम गरीब आहेत, गरीब म्हणजे त्यांच्यातले गरीब आहेत. मात्र वेस्ट युरोप एकदम श्रीमंत आहे, त्यामुळे त्यांचा अभ्यास करून त्यांनी काही नियम शोधून काढले. वॅगनरने काय सांगितलं की औद्योगिकरणची जी सुरुवात आहे ते इंग्लंड आणि वेस्ट युरोपमध्ये झाली होती आणि समाज तिथला प्रगत होत होता. समाज जसा प्रगत होईल तसा तसा त्यांचा जो भर आहे तो सरकारकडनं सामाजिक सेवा घेण्यावर वाढेल आणि पुढच्या काळात शासकीय खर्चात वाढ होईल. Law of increase of state activities म्हणजे काय, लोक काय करतील, कर भरतायत ना, मग सरकारला सांगतील तुम्ही शिक्षण द्या, आरोग्य द्या, अन्न द्या, पाणी द्या. आणि औद्योगिकरण झाल्यानंतर या गोष्टी शहरात वाढ झाली आणि शहराच्या बेसिक नीड काय, तर त्यांना जागेवर नळानं पाणी पाहिजे, स्वच्छता पाहिजे, शिक्षण पाहिजे, आरोग्य पाहिजे, सांडपाण्याची व्यवस्था चांगली पाहिजे, रस्ते झाडून पाहिजे. हे सगळ्या गोष्टी वेस्ट युरोपमध्ये व्हायला, त्यामुळे तिथल्या लोकांनी पाठपुरावा केला सरकारकडे, तुम्ही काय करा सोशल ऍक्टिव्हिटीजवर किंवा सामाजिक योजनावर खर्च करा. त्यामुळे त्याला law of increase in state activities असं सुद्धा म्हटलं जातं. वॅगनरचा नियम जो आहे ना तिथे खाली सरांनी दिलाय law of increase in state activities, आणि हा प्रश्न विचारलेला आपण त्या वॅगनरच्या नियमच्या तिथंच असं बाण करून लिहू शकता तुम्ही, law of increase of law of increase in state activities. आता त्या गोष्टी तुम्ही व्हिज्युअलाइज केल्या असतील. वॅगनरचा काळ, वेस्ट युरोप, औद्योगिकरण झालं, नवीन शहरं तयार झाली, तिथं आरोग्य, पाणी, शिक्षण, स्वच्छता या सुविधा पाहिजे होत्या. आता लोक काय करतात, कर्ज देतात. शहरातले लोक बघा, पुण्यातले लोक खड्डे बिड्डे पडले तरी ते जाब विचारतात. गावात काय तिथे काय नसतं, कोण कोणाला विचारणार, विचारायला तर तिथे कोण नसतं. शहरात तसं लोक संघटित असतात आणि ते प्रश्न विचारायला सुरुवात करतात. तसंच वेस्ट युरोपमध्ये झालं होतं. बाकीचं जे अजून त्या टप्प्यात जायचं होतं, त्यामुळे वेस्ट युरोपचा अभ्यास करून वॅगनरनं त्या काळात law of increase in state activities नावाचा सिद्धांत मांडला. आता त्यानंतर व्हॉलंटरी एक्सचेंज थिअरी, हे लिंडा वॅगनरचं इथं असं पण लिहू शकता तुम्ही. सामाजिक आता शासकीय खर्च वेगात वाढेल, वॅगनर शासकीय खर्च वेगात वाढेल, वेगात वाढेल, वेगाच्या तिथं वॅगनर असं बोल करून घ्या, वॅगनर. मग तुम्ही जर विसरला ह्या व्हिज्युअलायझेशन वगैरे करून सुद्धा तर तुम्हाला हे लक्षात येईल. वॅगनर काय म्हणलाय, वेगात वाढेल काय शासकीय खर्च, कुठला, सामाजिक योजनावरचा, पायाभूत सुविधा सामाजिक योजनावरचा. आता एरिक लिंडाल, लिंडाल काय म्हणतोय तर लोक काय करतील पुढच्या वेळेस, व्हॉलंटरी एक्सचेंज थिअरी, लोक आपल्या पसंतीनुसार सार्वजनिक खर्च आणि जमायाची व्यवस्था ठरवतील. आता बघा सध्या बिहार पब्लिक सर्व्हिस कमिशननं किंवा बिहारच्या गव्हर गव्हर्नमेंटनं लाखाच्या वर शिक्षकांच्या भरती काढलेल्या आहेत. अकरा हजारची पीएससीची जाहिरात आहे त्यांची, बरोबर आहे. तिथलं जे गव्हर्नमेंट आहे ते सोशलिझमवर चालले. उद्या आपल्या म्हणजे गेल्या वर्षापासून म्हणजे मागच्या दोन वर्षापासून आपलं सरकार सुद्धा पंच्याहत्तर हजार नोकर भरतीची घोषणा करत आहे. आता हे कुठून आलं तर लोकांनी मागणी केली ना त्या गोष्टीची. समजा कोरोना होता, कोरोनाच्या काळात लोकांना अन्नधान्य गरीब कल्याण योजनेत मोफत दिलं होतं, काही ठिकाणी सॅनिटायझर बाटल्या सुद्धा वाटल्या होत्या, रेशन वाटलं होतं. आता हे कशामुळे केलं, लोकांच्या म्हणजे महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये वगैरे टाकले होते, जनधन खात्यात किती टाकले होते मला माहित नाही, पण काहीतरी टाकले होते. तर हे सगळं कुठून घडलं तर लोकांची मागणी होती. लोकांची गरज काय होती की आता तुम्ही ऑक्सिजन सिलेंडर हॉस्पिटलच्या आधुनिकीकरणावर भर द्या, जे आरोग्य कर्मचारी आहेत त्यांच्या भरत्या करा. ही मागणी कोणाची होती, लोकांची होती. लोक त्यांच्या गरजेनुसार मागणी करतात, त्याला काय म्हणतात व्हॉलंटरी एक्सचेंज थिअरी. समजा उद्या युद्ध झालं तर लोक काय म्हणतील, तुम्ही सेनेवर जास्त खर्च करा, जास्त शस्त्रास्त्र घ्या, हे लोकांची मागणी असणार. आरोग्य आणीबाणी आली तर आरोग्यावर खर्च करा सांगतो. आता बेरोजगारी जास्त आहे तर आपण काय सांगतोय की हजार जागा काढा एमपीएससीच्या राज्यसेवेत. ही मागणी कोणाची आहे, लोकांची आहे. तर लोकच बदल घडून आणतील हे एरिक लिंडांना सांगितलं, एवढं सोपं आहे.
व्हॉलेंटरी एक्सचेंज थिअरी, जशी परिस्थिती असेल तसा खर्च बदलत जाईल. व्हॉलेंटरी एक्सचेंज थिअरी कळलं? आता त्यानंतर केन्स. आता जे आधुनिक जे सगळं हे आहे त्यामध्ये केन्सचा मोठा वाटा आहे. आता केन्सचं ते पुस्तक पण आहे, रोजगार असेल किंवा मग व्याज आणि पैशाचा सिद्धांत, Employment interest and money theory, हे सगळ्यात फेमस थिअरी जॉन मेनार्ड केन्सचे, Employment interest and money theory. हे अजून नाही विचारले पण पुढच्या काळात विचारले जाऊ शकते. Employment interest and money theory. आता जॉन मेनार्ड केन्स जो होता तो केन्सवादी विचारसरणी होती, ती जास्त करून भांडवलशाहीला प्रोत्साहन देणार होती. केन्स काय म्हणत होता, तुम्ही तुटीचा अर्थभरणा करा आणि तुटीचा खर्च करा. समजा थोडक्यात, समजा आता तुम्ही एखादं दुकान टाकलंय आणि त्या दुकानामध्ये कर्ज घेतलं आणि तो दुकान वाढवलं तर उद्या त्याचं उत्पन्न जास्त येणार आहे. तर हा जो केन्स होता तो खर्च उद्या म्हणत होता, उद्या खर्च उद्या आपल्याला त्यात भरून काढता येईल. सरकारनं कधीही तुटीचा अर्थसंकल्प मांडला पाहिजे. चार पाच टक्के जर तूट असेल तर आपण त्याचे भांडवल जास्त जमा करू शकतो किंवा कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करू शकतो, उद्या ते आपल्याला उत्पन्न मिळवून देऊ शकेल. त्यामुळे केन्सची जी विचारसरणी होती ती तुटीची अर्थसंकल्प सादर करण्याच्या बाजूने होती, हे लक्षात ठेवा. आता यामध्ये काय सांगितलं त्यांनी, बचतीत वाढ करण्यापेक्षा शासकीय खर्चात वाढ केल्यास किंवा तुटीचा अर्थसंकल्प सादर केल्यास अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. सिंपल कन्सेप्ट काय, तुटीचा अर्थसंकल्प सादर करून सरकारनं जर भांडवली खर्च केला तर उद्या त्या इन्व्हेस्टमेंट मधून सरकारला उत्पन्न मिळणार आहे आणि अर्थव्यवस्थेची जी चालना आहे वाढीची ती जास्त मिळेल. तर हे त्यांना employment investment and interest theory मध्ये सांगितले होते. एम्प्लॉयमेंट म्हणजे काय, तर त्या तुटीच्या अर्थसंकल्पामधून एम्प्लॉयमेंट वाढेल, इंटरेस्ट द्यावा लागेल पण इंटरेस्ट पेक्षा जास्त हे उत्पन्न असेल आणि पैशाचा सिद्धांत हे जॉन मेनार्ड केन्सने मांडला होता. हे सिद्धांत पण लक्षात ठेवा. आपल्याला ज्या थिअरीज आहेत त्या दोन टॉपिक मध्ये जास्त विचारले जातात. सार्वजनिक वित्त मध्ये एक विचारतात आणि दुसरे परकीय व्यापार, या दोन मध्ये थिअरीज जास्त आहेत. आपण सार्वजनिक वित्ताच्या जवळपास सगळ्याच थिअरी घेऊया, काहीच ठेवायचं नाही. अजून मी शेवटी लिहून देईल. आता जेवढे पुस्तक आहेत तेवढे कव्हर करू. हे पुस्तकातले संपले की लगेच मी तुम्हाला बाकीच्या थिअरीज पण लिहून देतो. आता पिकॉक आणि वाईजमन सिद्धांत. आता पिकॉक आणि वाईजमन हे कोरोना आणि युद्धाच्या काळात हे जास्त लागू होतं. आता लोकांना काय वाटतं, सामान्य लोकांना काय वाटतं की रस्त्यावर खर्च करावा, शिक्षणावर खर्च करावा, हे सामान्य लोकांना वाटतं. पुतळ्यावर मोठे पुतळे बांधा, मोठे स्मारक बांधा, ह्याचं लोकांना त्याचं जास्त देणं घेणं नसतं, बरोबर आहे का? लोकांना काय पाहिजे, तर बुलेट ट्रेन वगैरे नको आहे, साधे रोड वगैरे पाहिजेत आधी. सामाजिक सेवा त्यांना पाहिजेत. तर सामाजिक सेवेवर खर्च करताना पण हे ऍक्च्युअल मध्ये घडतंय का? तर लोकांना जरी असं वाटत असेल तरी लोकांना कर देणं आवडत नाही, त्यामुळे अपेक्षित बदल प्रत्यक्षात येत नाही. ही modern theory of public expenditure आहे. लोकांना फक्त वाटतं की सरकारनं खर्च वगैरे केला पाहिजे, पण एक बाजूला लोक कर द्यायला तयार नसतात, कर बुडवायचे प्रकरण जास्त असतात, जीएसटी थकवला जातात, ते पण एक आहे. आणि डिस्प्लेसमेंट थिअरीमध्ये अजून एक काय सांगितलं त्यांनी, आता हे एक पार्ट झाला. दुसरा टप्पा काय, तर ज्यावेळेस आणीबाणी येते, आता समजा कोरोना आला तर कोरोनामध्ये आपण कशावर खर्च करणार होतो, एम्प्लॉयमेंट वगैरेवर खर्च करणार होतो, पायाभूत सुविधा करणार होतो, मात्र तो खर्च कुठं वाढला, आरोग्यावर वाढला. ज्यावेळेस बहात्तरचं युद्ध झालं, चीन सोबत वगैरे युद्ध झालं, त्यावेळेस दुष्काळ पण पडला होता. आपला जो भर होता तो उद्योग वाढवणार होता, पण अचानक तो कुठे गेला, दुष्काळ, युद्ध या गोष्टीवर तो गेला, त्यामुळे पैसे तिकडे खर्च झाले. तर जरी ते असेल तर त्याला डिस्प्लेसमेंट थिअरी असं म्हणतात, की जो खर्च आपण सामाजिक योजनेला ठेवलेला आहे तो कशावर जातो, आणीबाणीच्या परिस्थितीत इतर गोष्टीवर खर्च होऊन जातो. हे लक्षात ठेवा. जसं आपलं पण असतं, एखाद्या वेळेस आजारी पडलं ना आपण, जे पैसे बाकीचे फिरायला वगैरे ठेवलेले असतात ते आपले हॉस्पिटलला वगैरे जातात, तसंच सरकारचं पण घडतं. तर याला डिस्प्लेसमेंट थिअरी म्हणतात. एका ठिकाणाचा खर्च दुसरीकडे डिस्प्लेस होतो. सोपं आहे, पिकॉक आणि वाईजमन. डिस्प्लेसमेंट थिअरी समजली? त्याला modern theory of public expenditure असं सुद्धा म्हणतात डिस्प्लेसमेंट थिअरीला. दोन्ही नावं लक्षात असू द्या. आता ह्यू डाल्टन, ह्यू डाल्टननं काय सांगितलंय, आता ह्यू डाल्टन आणि पिगू या दोघांचं जवळपास सारखंच आहे. आता हे एका ग्राफनं सांगतो तुमच्या स्वतःच्या उदाहरणावर. आता समजा तुम्हाला सारथी देतोय आठ हजार स्टायपंड, समजा ते जर पन्नास हजार केला तर आता मार्जिनल त्याची युटिलिटी आहे, ते पन्नास हजार जर केला तर आपल्याकडचे पोरं दोन तीन वेळा गोव्याला फिरायला जातील, बरोबर आहे का? मग त्याचा तेवढा इफेक्ट नाही, मग ते किती असला पाहिजे, दहा पंधरा हजार पर्यंत असला पाहिजे, आपला जो खर्च आहे तेवढा असला पाहिजे, बरोबर आहे. जर तो जास्त झाला तर काय होईल, जे कर भरतात त्यांना जास्त कर द्यावा लागेल. पन्नास हजार काय सारथीचे एम डी असतील किंवा क्लास असेल किंवा मुख्यमंत्री असतील किंवा सामाजिक न्यायमंत्री असतील, ते स्वतःच्या खिशातले देणार आहेत का? त्यांचा एखादा गुंठा विकून देणार आहेत का तुम्हाला पैसे? ते कोणाकडनं देणार आहेत? सामान्य लोकांच्या करामधूनच. तर तो असा एक पॉईंट पाहिजे, ते पन्नास हजार पण नकोय आणि पाच हजार पण नकोय, तो किती पाहिजे, एक अशा अमाऊंट पाहिजे की ज्यानं दोघांचा पण फायदा होईल. त्याला आपण त्या पॉइंटला मॅक्झिमम सोशल ऍडव्हान्टेज म्हणतो. आणि तीच थिअरी काय, मॅक्सिमम सोशल ऍडव्हान्टेज थिअरी. असा एक पॉईंट असेल ज्याच्यामध्ये आता समजा तुम्ही घेताय ना, तर दोन कलर दाखवते, आता ग्रीन कलरने जे दाखवतोय ते फायदा आहे, घेणाऱ्याचा फायदा आहे. जर समजा तुम्ही शून्य घेतला तर तुमचा काहीच फायदा नाही. एक हजार घेतला, दोन हजार घेतलं, तीन हजार घेतलं, सहा हजार घेतलं, आठ हजार घेतलं, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, तुमचा फायदाच होतोय ना. पण जे देणार आहेत, कर देणार आहेत, त्यांना जास्त कर्ज कर भरावा लागेल, बरोबर आहे का? त्यांना कर भरावा लागेल. आता हे जसं जसं वाढत जाईल तसं त्यांना त्यांचा त्यांच्या खिशात पैसे जातील. पण एक टाइम हा असा पॉईंट आहे जिथं फायदा तुमचा जास्त आहे आणि त्यांना पण नुकसान कमी आहे. त्याला मॅक्झिमम सोशल ऍडव्हान्टेज असं म्हटलं जातं त्या पॉईंटला. तर ते पॉईंट आपल्याला शोधणं गरजेचं आहे. स्टायफंड ठरवायचं असेल किंवा कुठल्या योजनेवरचा खर्च ठरवायचा असेल तर त्या पॉईंटचा असला पाहिजे. दोघांना पण त्याचा मॅक्झिमम बेनिफिट म्हणजे लॉस पण झाला पाहिजे आणि बेनिफिट पण मिळाला पाहिजे. तर ते सिद्धांत आहे मॅक्झिमम सोशल ऍडव्हान्टेज थिअरी म्हणून डाल्टननं मांडला आणि पिगोनं मॅक्झिमम ॲग्रिगेट वेलफेअर नावाने तो मांडला. दोघांचा तो अर्थ सारखाच आहे त्या सिद्धांताचा. समजलं थोडक्यात हा सिद्धांत. त्यानंतर पुढे जाऊया, कार्यात्मक वित्त सिद्धांत, फंक्शनल फायनान्स थिअरी. आता बघा, तेजी आणि मंदी ह्याच्यावर हे फंक्शनल फायनान्स थिअरी सांगते. लर्नर हा रशियन शास्त्रज्ञ होता. आता तेजी आणि मंदी हे कोणाचे वैशिष्ट्य आहेत? कुठल्या अर्थव्यवस्थेचे वैशिष्ट्य आहेत? भांडवलशाहीचे वैशिष्ट्य आहेत. आता लर्नर होता हा सोशलिझमच्या थोड्या बाजूने झुकणार होता. आता त्याच्या वैयक्तिक विचारसरणीवर जायचं नाही आपल्याला, पण लक्षात ठेवण्यासाठी हे उदाहरण सांगतोय की तेजी आणि मंदी हे शाप आणि वरदान दोन्ही पण आहे. मार्केट इकॉनॉमी असेल तर तेजी मंदी येणारच आहे, त्याला कोणीच अडवू शकत नाही. त्याचे शाप आणि वरदान आहेत, कारण तेजीने फायदा पण होतो आणि ते आलीच पाहिजे तेजी आणि मंदी, तशीच इकॉनॉमी पुढे जाणार आहे. मार्केट इकॉनॉमीमध्ये ह्याला टाळता कधीच येणार नाही. तर लर्नर काय म्हणतोय की सरकारने ह्या तेजी मंदाच्या चक्रावर ताबा मिळवला पाहिजे आणि पूर्ण रोजगार पातळी गाठली पाहिजे आणि अर्थव्यवस्थेचा विकास केला पाहिजे. हे आयडियलिस्टिक गोष्टी आहेत, कधीच होऊ शकत नाही ते. तर हे फंक्शनल फायनान्स थिअरीमध्ये त्यांनी मांडलेले आहेत की तेजी मंदीच्या चक्रावर सरकारनं ताबा मिळवला पाहिजे आणि अर्थव्यवस्थेचा विकास केला पाहिजे. वास्तविक जर बघितलं आपण तर मार्केट इकॉनॉमीमध्ये तेजी मंदीवर सरकारचा रोलच नसतो. सरकार फक्त तिथे फॅसिलिटर असतं, सरकारला कंट्रोल करता येणार नाही. कुठल्याही देशातल्या सरकारला तेजी मंदीचं चक्र कंट्रोल करता येत नाही. आता अमेरिकेत पण सध्या त्या बजेटवरनं वाद चालू आहे, शटडाऊन होईल का काय अशी भीती आहे. बरेच वेळा असते तिकडं. आपल्याकडे आपण वोट अँड अकाउंट वगैरे घेतो, त्यामुळे आपलं थोडा तरी कंट्रोल आहे आपल्या बजेटवर सुद्धा. आणि आपली पूर्ण मार्केट इकॉनॉमी नाही, कारण आपल्याकडे गव्हर्नमेंटच्या कंपन्या भरपूर आहेत. पन्नास टक्केपेक्षा जास्त बँकिंग सिस्टम आपली सरकारच्या हातात आहे. बऱ्याच मोठ्या कंपन्या सरकारकडे आहेत. महानगरपालिकेतले बरेच गोष्टी आता बॉन्ड वगैरे आणायला सुरुवात केली आणि कंत्राटी जे तहसीलदार वगैरे आहेत त्यांची सुद्धा भरती आता रद्द केलेली आहे. म्हणजे आपल्या गव्हर्नमेंटचा कंट्रोल पुरेसा आहे अजून, म्हणजे आपण कंट्रोल करतोय. मात्र हे तेजी मंदीचं जे चक्र आहे त्याच्यावर ताबा सरकारला मिळवता येणार नाही. मात्र ह्यांनी फंक्शनल फायनान्स थिअरीमध्ये ते सांगितलं, तुम्ही जर त्याच्यावर कंट्रोल मिळवला तर पूर्ण रोजगाराची पातळी तुम्ही गाठाल. सध्या ते शक्य नाही. लर्नर रशियन होता एवढं लक्षात ठेवा, त्याच्यावरनं तुम्हाला ते अंदाज येईल.
तर या थिअरीज आहेत. आता अजून एक चार पाच थिअरी सांगतोय, त्यानंतर आपण ब्रेक घेऊया. आता फक्त लिहून घ्या. आता सार्वजनिक वित्ताचं वर्गीकरण कोणी कसं केलं हे जोड्या लावायला विचारलं जाऊ शकतं किंवा वन लाईनरला सुद्धा विचारलं जाऊ शकतं. सार्वजनिक खर्चाचं वर्गीकरण म्हणजे Public Finance चं वर्गीकरण कसं कसं केलं. पहिले फिंडले शिरास, त्यांनी कशाच्या बेसिसवर केलंय? बेस्ड ऑन असल्या, based on classification based on असल्या इंग्लिशमध्ये जे लिहितात ते इंग्लिशमध्ये थोडं सोपं पडेल, कारण बाकी सगळं इंग्लिशमध्येच आहे. ते मराठीत करायला गेलं तर मी लिहून दिलेलं वेगळं असेल आणि तुमच्या पेपरमध्ये आलेलं वेगळं असेल, त्यामुळे त्यांनी जसं वर्गीकरण केलं त्यांच्या शब्दात लिहूया. आता ह्यांनी Public Finance चं वर्गीकरण कसं केलंय? Priority of the duties. आता बघा, हे मी दोन चार गोष्टीतनं घेतलेले आहेत. एक तर I P सरांच्या पुस्तकातले काय थिअरीज आहेत, काय दत्तन सुंदरम मधले आहेत आणि काय इकॉनॉमीच्या ते वायसीएमच्या पुस्तकातले आहेत. आणि जवळपास यातले काही काही प्रश्न आहेत ना मागच्या प्रश्नपत्रिकेत विचारलेले आहेत, काय काय अनालिसिस केले होते मी जुने प्रश्न त्याच्यावरून घेतो, त्यामुळे आपल्याला प्रश्न बघायची गरज नाही. इकॉनॉमिक्स मध्ये आहे ना ज्या गोष्टी रिपीट होतात त्या आपण इथं करणारच आहेत. ऑप्शन एवढे अवघड नसतात. क्वेश्चन पेपर अनालिसिसची गरज सगळ्यात कमी इकॉनॉमिक्सला आहे, पण इकॉनॉमिक्सला तुम्ही तेच रिपीट रिपीट करणं गरजेचं आहे. त्या गोष्टी तुमच्या जर एकदा डोक्यात घुसल्या ना तर तुम्ही उत्तरापर्यंत बरोबर जाऊ शकता. उत्तर चुकण्याची शक्यता कमी आहे जर तुमचं रिव्हिजन चांगलं असेल तर. क्वेश्चन पेपर प्रॅक्टिसची गरज जीएस टू आणि जीएस थ्री ला खूप जास्त आहे. जीएस वन जीएस फोर ला रिव्हिजनची गरज जास्त आहे. सोडवा त्याला पण प्रश्न, पण सगळ्यात जास्त टू आणि थ्री ला सोडवा. म्हणजे तुम्ही जर समजा इथं दहा प्रश्नपत्रिका टू थ्रीच्या सोडवत असतील तर ह्याच्यात पाच सहा सोडवा. आता टू थ्रीचं जास्त प्रॅक्टिस करा. तिथं तुम्ही ज्यावेळेस प्रश्न सोडवताय जीएस टू आणि जीएस थ्री त्याच्यामधूनच तुम्ही बरेच पन्नास टक्के गेन घेताय. तसं इकॉनॉमिक्सचं करा बरं, तुम्ही प्रश्न सोडवून जावा आणि इकॉनॉमिक्सचा डायरेक्ट पेपर सोडवा, नाही येणार ते. तुम्हाला तिथं कन्सेप्ट पाहिजेत, तिथला डाटा पाहिजे, तरच तुम्ही उत्तर सोडवू शकताय. लॉजिक लावण्यात कमी शक्यता आहे, लॉजिकवरनं किंवा त्या शब्दाच्या अर्थावरनं तिथं कोण काही सांगू शकते या थिअरीज वगैरे मध्ये, त्यामुळे ते परफेक्ट माहित पाहिजे. एकच मिनिट.
चालू हो बनवून देतोय. फक्त थिअरीज करताना ना पीडीएफ मधनं लिंक नाही लागणार तुम्हाला अभ्यास करताना. आता तुम्ही सार्वजनिक वित्त वाचताय ना, तर तुम्ही एक फ्लो तयार केलाय. आता सुरुवातीला काय बघताय, सुरुवातीला आता आपण आत्ताच बघितलं, सगळ्यात आधी जी थिअरी होती ती वॅगनरची होती. वॅगनरनं वेगात सांगितलं. वॅगनर नंतर पुढचा कालखंड आहे तो व्हॉलंटरी एक्सचेंजचा आहे. लिंडालनं परत सांगितलं की वॅगनर काय सांगितलं होतं की सामाजिक योजनावर खर्च वाढेल, पण लिंडाल काय म्हणतोय की व्हॉलंटरी लोक बदल करतील जशी परिस्थिती असेल तसे. त्यानंतर पुढच्या टायमाला केन्स होता. केन्स कधीच आहे तर पहिले आर्थिक मंदी ज्यावेळेस झाली, ग्रेट डिप्रेशन नंतर केन्सनं विचार मांडले आणि केन्सचे विचार त्यावेळेस ऍक्सेप्ट का झाले तर लोकांनी आधीच्या सिस्टीमची जळ भोगली होती, त्यामुळे लोक नवीन ऍक्सेप्ट करायला तयार झाले. त्याच्यानंतर जो पुढचा टप्पा आहे की परत बऱ्याच गोष्टी घडल्या युद्धाच्या वगैरे वगैरे, पिकॉक वाईज म्हणणं परत सांगितलं या गोष्टी घडतच नाहीत, डिस्प्लेस होतात गोष्टी. आपण किती जरी ठरवलं तर त्या गोष्टी होतच नाहीत. आपण ठरवलं ना मला अकरा ते सहा पर्यंत अभ्यास करायचा आहे, त्या दिवशी आपण दुसऱ्याच गोष्टी करणार, ज्या दिवशी आपण ठरवलं नसेल त्या दिवशी अभ्यास करणार, असं डिस्प्लेस होतंय, असं पिकॉक वाईज म्हणणं सांगितलं. पुढच्या काळात लोकांचा सामाजिक योजनावरचा खर्च वाढला, पण एका साईडला लोक कर पण देत होते, मग कर देणारे आणि फायदा घेणारे ह्यांचा कुठला तर एक मेळ जुळला पाहिजे. त्यामुळे मॅक्झिमम ॲग्रिगेट आणि सोशल मॅक्झिमम ॲडव्हान्टेज थिअरी, डाल्टन ॲडव्हान्टेज मांडले आणि पिगोनं मॅक्झिमम ॲग्रिगेट वेलफेअर मांडले. तर एक क्रम आहे त्याचा, तो जर तुम्ही असं वेगवेगळा केला एका साईडनं जर दिला तर आताच बघा तुम्ही तुम्ही जर दहा थिअरी केला, आता हे लिहून दिलं ना मी तुम्हाला, असं डोकं जड झाल्यासारखं वाटतं, मग त्यात वाचायची इच्छाच निघून जाते. त्यामुळे थोडं मिक्स करा, मी तुम्हाला ते पण देण्याचा प्रयत्न करतो, पण वाचताना थिअरीज एका टायमाला नका वाचू, ते त्याला रिलेट करून वाचा फक्त आणि व्हिज्युअलाइज करा. आता आपण जर शेवटची थिअरी बघितली होती त्या लर्नरची फंक्शनल फायनान्स थिअरी, ते रशियाचा आहे, त्याचा विचार जर केला, त्याला व्हिज्युअलाइज केला ना तर ते लक्षात राहील. व्हिज्युअलाइज नाही केलं तर ह्या थिअरीज आपल्या परत विसरून जाते. त्याचा आपण एक मत बनवायचं, लर्नर कसा आहे सोशलिझमच्या बाजूने आहे, तो काय म्हणतोय की भांडवली शाहीचे जे नकारात्मक बाजू आहेत ते सरकारनं कंट्रोल केलं पाहिजे, पण ते आयडियली कंट्रोल नाही होणार. या थिअरीज जे आहेत ते प्रत्येकानं आपापलं मत मांडलंय. मागच्या थिअरीला नवीन अर्थतज्ञांना विरोध केला किंवा चुकीचं ठरवलेलं. थिअरीज म्हणजे त्याला काही सायंटिफिक आधार नसतो, त्यानं फक्त ते थिअरोटिकली मांडलेलं असतं तसंच. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी एकदम अशा अरसिक आहेत आणि असं म्हणजे त्याला काय असं इंटरेस्ट येण्यासारख्या नाहीतच. पण ही शंभर टक्के की केन्सच्या पुस्तकावर येणारच आहे कधी ना कधी प्रश्न. ते आतापर्यंत नाही विचारला एम्प्लॉयमेंट इंटरेस्ट अँड मनी, त्याच्यावरनं बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत त्या थिअरीवर, त्यामुळे त्याच्यावर प्रश्न आतापर्यंत नाही आला, पण पुढच्या काळात येणार. ही थिअरी कोणाची आहे तर ती केन्सची आहे. केन्स असेल किंवा मग आपला तो फिलिप असेल, अजून गेल्या वेळेस कोणावर सगळ्यात जास्त प्रश्न विचारले होते? मला त्या अर्थतज्ञाचं नाव आठवत नाही. परकीय व्यापारामध्ये आहेत ते. परकीय डाल्टन, पिगू, पिगू पिगूवर सगळ्यात जास्त प्रश्न येतात, पिगू आणि आपला केन्स. त्यामुळे त्याच्या बरेचसे थिअरीज लक्षात ठेवायचे. हा, इथे लिहितो. आता ह्याने कशावर केलं तर प्रायोरिटी ऑफ ड्युटीज, कर्तव्याच्या आधारावर Public Finance जे आहे त्याचं वर्गीकरण केलं. सरकारी म्हणजे खर्च आहे त्याचा कर्तव्याच्या आधारावर फिंडले शिरासने केलं. नंतर पिगो, पिगोनं ट्रान्सफर ऑफ बेनिफिट्स म्हणजे लाभ कसे वाटायचे याच्यावर सरकारी खर्चाचं वर्गीकरण केलं, ट्रान्सफर ऑफ बेनिफिट. फिंडले सिरासने कर्तव्यावर आधारित केलं, है ना, बेनिफिट्सवर आधारित केलं. तिसरा जो आहे तो Cohen and Plehan, Cohen and Plehan याने कशावर केलं? बेसिस ऑफ सोशल बेनिफिट या आधारावर सार्वजनिक वित्ताचं वर्गीकरण केलंय. निकोलसन जे आहे, निकोलसन कशाच्या आधारावर केलंय तर based on public income, based on public income. हे सोशल बेनिफिट एवढं लक्षात ठेवा, हे पब्लिक इन्कम एवढं लक्षात ठेवा. फिंडले सिरासनं based on priority of duty, सरकारचे जे कर्तव्य आहे त्या आधारावर Public Finance वर्गीकरण केले. पिगोनं बेनिफिट जे ट्रान्सफर केले जातात त्याच्या आधारावर केले. कोहन अँड प्लेन सोशल बेनिफिट जे आहेत त्या आधारावर केलं. आणि निकोल्सननं पब्लिक इन्कमच्या आधारावर. हा, जोड्या लावायला विचारलं जाऊ शकतं जास्त. आणि एक शेवटचे डेफिनेशन डाल्टनचे एक लिहून घ्या. डाल्टनचे डेफिनेशन सार्वजनिक वित्त म्हणजे काय? चालतंय. डाल्टन काय म्हणतोय? सरकारच्या जमा खर्चाचा ताळेबंद. इंग्लिश मध्ये काय लिहिता येईल?
हा, गव्हर्नमेंटचं जे बॅलन्स शीट आहे, पब्लिक बॉरोइंग आणि पब्लिक एक्सपेंडिचर, त्याला आपण सार्वजनिक वित्त म्हणू शकतो. पब्लिक बॉरोइंग आणि पब्लिक एक्सपेंडिचर हे सगळं त्याच्यामध्ये येतात. रिसिप्ट आणि expenditure, balance sheet of receipt and expenditure म्हणजे काय? डाल्टनच्या नुसार सार्वजनिक वित्त. आता आपण एक वीस मिनिटाचा ब्रेक देऊ, त्यानंतर कंटिन्यू अकरा वाजल्यापासून घेऊ, एक वाजेपर्यंत.